मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज औंध मैदानात होतो. औंधला मैदान होतं आणि त्या मैदानात एक घरची जोडी अशी आली नाही, म्हणजे बाबा आहे ते आणि मोठ्या मापाची बैल, जुन्या काळात जशी बैल असायची तशी मोठ्या मापाची बैल आहे ते. तर जरा मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ बाबांच्याकडून काय काय नाव आहेत आणि कसा सांभाळ केला जातो. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय आहे दोघांची नाव काय सांगाल?
रतन आणि चेतन.
ह्याचं नाव काय?
रतन.
त्याचं घरच्या गायचे सक्क भाऊ?
चेतन. घरचे बाबा आहेत. सत्य भाऊ आहेत. आणि त्यो.
अगोदरच कुठला? तो रतन आणि तो चेतन.
हो. चेतन.
कसा सांभाळ केला बाबा हे?
सांभाळ म्हणजे बैला नाद लहानपणा बसल्यावर गाय आहे घरची, तिलाच पहिल्या 3 काढ झाली, पुन्हा हे झाला.
बर बर.
मग ह्याच्या पाठीपाठ 5-6 खोंड झाली.
बर.
अजून गाय आहे 17 इथं झाली.
17 येतं झाली.
हो, तिची आई आहे.
किती वय यायचं याच्या?
त्याच्या आईचं तर 17 इथं म्हणजे बघा 25 एक वय असेल. हे जातं 17 वय.
मित्रांनो 25 वर्ष वयाची गाय आहे त्यांच्या दावणीला. म्हणजे ह्या बैल ह्याचं वय किती आता?
17 आहे.
ह्याचं 17 वर्ष वय आहे. म्हणजे कमीत कमी मला वाटतंय पहिलं येतो याला 3-4 वर्ष जातात का गायला?
हो, नाही ते 2.5 वर्षाच गाप गेली, पण वर्षाला येणार गाई.
हो, म्हणजे 17 आणि ह्या अडीच म्हणजे हो 25 म्हणजे 17 येत झाली तुमच्या दावणीला.
वर्षाला येते नामनीला. हो,
काय वैशिष्ट्य आहे गाय? कुठल्या जातीची गाय आहे?
नाही अशा आधीच आहे.
साधी आपली खिलार
हो, आता शेवटची कालवड झाल्यावर तिला सिमेंट दिली नाही, बंद केली.
बंद केली आपल्या आता
2 वर्ष झालं, 2.5 वर्षाचा कालवड गाब आहे
म्हणजे तिचं पण आयुष्य पूर्ण म्हणजे भरपूर तिने येता दिली तुम्हाला.
भरपूर. हो, आणि एक बैल आता 3 वर्ष झुपलेला नाही.
अजिबात आपलं दावणीला
नाही असा दावणीला असाच कुठं कार्यक्रम ही म्हणजे तर घेऊन जायचं ह्याला चेतनला हो, दुसरा भाव आहे की त्यांचा घरात आहे की.
त्या रतनला झुपता का त्याला? चेतनला अजून आहे का? मग टोटल तुमच्या गाईनं किती दिली तुम्हाला दुपटी? खोंड किती झाली दावणीला?
खोंड 13 झाली.
17 मधली 13 खोंड.
13 खोंड झाली.
बघा मित्रांनो, नशीब आहे, एक गाय घरची 17 येत झाली, 17 येतातली 13 खोंडच झाली त्या.
<laughs> आणि हो 13 खोंड
13 13 सांभाळली का माग पुढे केली?
नाही इकली माग पुढं.
बर, मग हा का ठेवला एवढा जुना?
हो इकली. शो पहिला नवसाच असल्या का.
म्हणजे पहिला झाला हा.
हा
<clears throat> मित्रांनो पहिला नवसाच आहे. काय नाव याचं?
रस्ते आता
रतन. मित्रांनो एवढा बैल शांत ना, मला थोडं भीती वाटत होती धरायला.
हो. लहान
मी बाबांना विचारलं, म्हणलं काय? बाबा म्हणले डोळं झाकून व्हायला पशी हा. आणि खरंच बर का बाबा, ही तुमच्या घरची दावणीची लक्ष्मी आहे.
लक्ष्मी लहान पोरं ही सगळी त्याला ही करते ती मयानं.
खरंच आहे बरं का? एवढा वयस्कर बैल, एवढ्या मापाचा बैल आहे. आता बैल थोडा वाकून उभा आहे म्हणून, नाहीतर माझ्या डोक्या एवढा बैल आहे.
हो
म्हणजे काय कमी 6 फूट उंचीचा बैल आहे. आणि बाबांनी खऱ्या अर्थानं सांभाळ केलाय.
हो
ह्या बैलाला कोण म्हणणार नाही 17 वर्षाचा बैल असेल, एवढा बैल बाबांनी सांभाळलाय. बाबा कशी निगा केली तुम्ही, कशी राखली
<laughs> कशी म्हणजे चारून रत्ती बी आणि काम करून अवताला शेतीला, शेतीला ऊस कोळवा याला सगळं.
अवताला शेतीला पहिल्यापासूनच?
हो हो, 7 महिन्यात असल्यापासून ऊसाचं कोळवडला येईल.
होय, एवढी ताकद, एवढं शरीर कसं काय?
हो बघ तसं खायला काय आत्ता ही पेंड.
खायला बियाला काय काय घालत होतं त्याला? पहिलं आपलं घरगुतीच
हो गरगाईचं दूध सगळं काढलं नाही आम्ही, कधीच काढलं नाही.
कधीच
हे झाला की सगळं ह्यालाच
सगळं दूध यालाच, त्यामुळं आईच्या दुधाचा परिणाम आहे.
परिणाम आता असा
आणि आईच्या दुधापेक्षा आईच्या दुधाचा तर आशीर्वाद आहेच, आणि महत्वाचा तुमचा बाबा सांभाळ आहे, कारण तुम्ही सांभाळ केला म्हणून आज ही बैल आहेत.
आहेच की सांभाळाय. छान सकाळ आपण आहे. आता रथसप्तमीला उद्या वाढदिवस आहे याचा, हे जा वर्षाला घालतो वाढदिवस रथसप्तमीला.
कोणाचा? बर, वर्षाला घालता का रतनचा?
हो
बघा मित्रांनो, म्हणजे माझं नशीब आहे बरं का बाबा, कारण मी आज योगायोग तुम्ही मला भेटला आणि मी म्हणलं आता बाबांची मुलाखत घ्यायची.
हो हो तुमच्या बरोबर आमच्या बैलांचं नशीब मोठं मुलाखत घ्यायला.
हा हा काय बैलांच्या मुळे आम्ही आहे बाबा, कारण ह्यांच्यामुळे आम्हाला नाद लागला नाही म्हणून आज आम्ही मैदानात दिसतोय किंवा मुलाखत घ्यायला येतो आम्ही, बैल दिसतात.
का नाही? हो हो दिसते. आता आम्ही बी बैल आहेत तीन, जया दोन आहेत त्या माणसामध्ये कशाला बैल, पण आम्ही म्हस याला झाले विकली, दूध विकत घेऊन खातो, पण बैल गाया सांभाळायली.
बर बर. बघा मित्रांनो, दावणीचं वैशिष्ट्य किंवा एक नाद असतो नाही,
कोण आलं तर पांढरी जाऊन बघून जाते माणसं. रस्त्याकडे घर आहे, बघितल्याशिवाय कोण पुढे जायत नाही, नाही कोण जायत.
मोकळं जात नाही कोण मित्रांनो, कोण मोकळं जात नाही बघा दावण बघितल्याशिवाय एवढं.
गाडी वाचू काय
आणि खरंच काय म्हणतो आपण, तुमच्या 50 लाखाच्या गाडीला लाजवणार अशी जोड आहे.
आहेत आहेत.
मी मागाशी बघितली मित्रांनो, पण बाबा खाली घेऊन आला तुम्ही, मी तुमच्या मागे पळत आलो.
हो त्यात होता मला दावण तुमची मुख्यमंत्र्याच्या पुढली किंमत आहे दारात.
हा हा, हे पटलं. आणि नाही खरं आहे बाबा हे, कारण काय माहितीये का बाबा, ही लाख मोलाची ह्याची किंमत आहे ना, तुमचं सोनं नाणं जमीन जुमला काय करू शकत नाही, ह्याच्या पुढे सगळं फेल आहे.
काय जावा जावा. हा डाक मोला कोणालाच करू शकत काय काय सगळं.
आणि ही दावणीला आहे ना, ज्याच्या दावणीला आणि तो ज्याच्या दावणीला हे सांभाळ आहे खिलारचा, हे आपलं गोवंश, त्याच्या दावणीला त्याच्या घरात कधी काय कमी पडणार नाही,
हो कमी नाही. बैरण चारा आपला घरचा भरपूर वलासारखा कायम, पाणी ही भरपूर रानात
सगळं कायम. आणि अवतार असल्यामुळे तब्येत राहिल्या पाहिजे.
राहिल्या राहिले.
आज 17 वर्ष झाले पण तब्येत एखाद्या जवानाला लाजवून जवान बैल लाजल ह्याच्या पुढे बघा ना, पडलाय ना मित्रांनो.
<laughs> हो दात पडला योग्याचा बघा. <laughs>
इतका बैल शांत मी आयुष्यात नाही बघितला बरं का, भरपूर बैल बघितली पण एवढ्या मोठा बैल आणि एवढा शांत, फक्त जरा त्याला तर ती माशा त्रास देते त्यामुळे जरा शिंग आलो
हो हो माश्या चावते आणि कट्टाळा आज बसलेला नाही इकडे आणल्यापासून.
आज बसला नाही मैदानामुळे.
हो
बाबा खरंच तुम्ही चांगली जोपासना केली बैलांची, आणि मला वाटतंय ना बाबा, ही तुमची शेवटची पिढी आहे बरं का बाबा, ही तुम्ही म्हणजे ही जुनी लोक आहेत ना सांभाळणारी, ही तुमची पिढी संपली ना, ह्या मापाची बैल नाही दिसणार आता बघायला नाही, ती लांबची गोष्ट नाही, भरपूर कमी झाली ह्या मापाची बैल.
शेवट. हा श्यामाप्पाचे बैल. हा नाही नाही नाही. हो
आता काय झालंय, वासरं कोंड पण ती किती एवढी एवढी, ह्या मापाची बैल बघायला भेटत नाहीत.
वासर कोंड एवढीच आहेत
कवचित आता बघाय ती पण अशी घरी
घरी घरी. इकडे तरी कोणी नाही आपला सत्कार घ्यायसाठी. गेल्या वर्षी बी आणली होती,
सत्कार पण झाला मित्रांनो, डाल दे इकडे.
गेल्या वर्षी बी आणली होती.
औंधा बी.
औंध मध्ये सत्कार झालाय.
हो हो, नाही काय करीत, गप रे.
हा, त्याला माश्या बघा मित्रांनो, दान पण दिलेलं आहे. खरं हा सन्मान मोठा असतो. पैसा पैसा नाही पाहिजे, फक्त हे चिन्ह आहे ना मित्रांनो, हा सन्मान मोठा. आणि खऱ्या अर्थानं बाबांनी त्यांच्या घरच्या दावणीला एवढी जोपासना केली, हे बाबा तुमचा आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही खऱ्या अर्थाने एवढं दावण जोपासली, बैल एवढी सांभाळ केला बैलांचा.
हो.
वय किती आहे तुमचा आता?
वय आता 60 आहे.
60 आहे का?
हो.
60 वर्ष वय म्हणजे 60 झाली आता तुमची, पण तरी पण तुम्ही मेहनत करताय आज.
<laughs>
आणि पहिलं कासऱ्या तुमच्या मागे असते ते का?
हो थांब. जास्ती मंडळी दोघंच असत, कुणाला मारीत नाही, कुणाला मारीत अजिबात नाही.
दुसरं कोण लागत नाही. बघा मित्रांनो, वैशिष्ट्य असतं, बैल एवढी मोठी आहे ती पण अजिबात मारत नाही ती, काय नाही.
हो. काय काय नाही.
आता मी नवीन माणूस आहे, दुसरा एखादा बैल असता तर नवीन माणूस म्हणलं तवा जो बुजला असता किंवा अंगावर आला असता.
हो, गोटे लावणीलाच गुणधर्म एक.
जाऊन दावणीचा दावणीचा बाबा. आणि खरं दावणी तुम्ही दावण जोपासली,
हो, हाय हाय.
तुमची दावण खरं बाबा मोठे आहे, म्हणजे तुमचं नशीब चांगलं आहे आणि तुमच्या दारात खरंच लक्ष्मी आहे, कारण तुमच्या गायनं 17 येत दिली, 17 म्हणजे तुमची 25 वर्ष वयाची गाय आज दावणीला, म्हणजे त्याचं पोरगा आज इथं आम्ही बघतोय.
नशीब चांगलं आहे. हाय हाय. येते देऊन. हो, हाय. हो, हाय हाय. <laughs> हो,
नाहीतर बाबा जुन्या पिढीत आता कोण नाही एवढ्या जुन्या बघायला नाही राहिली, कवचित कुठं तरी बैल आहेत अशी वयस्कर,
नाही नाही कोण. आमच्या गावातच नाही ह्या मापाची बैल आता.
कुठंच नाही ना. नाही आम्ही बघितलं आता भरपूर फिरतो ना आम्ही, पण ह्या मापाचा बैल आवताचा बैल कमी बघितलं.
हो, हा, नाही नाही.
तुमचा आज आढळला मला, म्हणून मी तुमची मुलाखत घ्यावा म्हणलं मित्रांनो.
हा,
मित्रांनो तुमचं नाव सांगा बाबा.
राजाराम कृष्णा थोरात ओंड.
ओंडचंच का तुम्ही?
ओंड ओंड.
राजाराम कृष्णा थोरात, ओंड गावचेच आहेत बाबा. बाबा असंच तुमच्या दावणीला हे कायम सोनच म्हणू आपण, खरंच सोनं.
होय थांबा, आपल्याला सोनं म्हणून निपटायचं वरती आपण आहे.
हा, तुम्हाला होतंय तोपर्यंत तरी करा, अशी आमची इच्छा आहे.
<laughs> करणार करणार करणार.
कारण तुमच्या नंतर पुढं होईल का नाही सांगू शकत नाही, पण तुम्ही आहे तोपर्यंत तरी सांभाळ करावा.
पुढचं काय आता. हो हो,
आणि मित्रांनो, आपला खिलार गोवंश ही गोमाता किंवा ही आपली खिलार जात ही जो आपण बैल म्हणतो नंदी महाराज, ह्याची जोपासना करा. आणि ही पिढ्यान पिढ्या चालत आलेली रूढ आहे, आपली परंपरा आहे, संस्कृती आहे महाराष्ट्राची, ही अशीच टिकून राहावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावं एवढं बोलतो.
केला पाहिजे.
आणि बाबा तुम्हाला शुभेच्छा देतो, असंच कायम तुमच्या पाठीमागे भगवंताचा आशीर्वाद राहू द्या, ह्या नंदी महाराजाचा आशीर्वाद राहू द्या.
चल, नंदी महादेवाचा पुढे सांभाळायला बळ द्यावावे.
आणि मित्रांनो, खरंच मला बैल आवडला बरं का, ना बैलच आहे पण चांगला बैल आहे तुमचा, अजिबात मारत नाही काय नाही.
गप रे. हो, नाही नाही
तर तुम्हाला शुभेच्छा आणि असाच सांभाळ करा.
करणार की बाप निपटायचं
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच प्रेम असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग.
चांगलं.